मालिनी खूप घाबरलेली असते. मालिनी म्हणते विक्रमला की आपली मुलं तर डिवोर्स घेणार नाही ना? तर विक्रम म्हणतो, छे, आपली मुलं कधीच असं करू शकत नाही, कारण की ते समजदार आहे, हुशार आहे. तू निरा कशाला विचार करते एवढा? आणि इथे विक्रम मस्त मालिनीची पर्स घेऊन बाहेर आलेला असतो. चल उठ, आपल्याला आता जायचं आहे. तेव्हा मालिनी म्हणते कुठे? तर विक्रम म्हणतो आपल्याला आता डेटवर जायचं आहे, तू जास्त विचार करू नको, आता डिनरसाठी आपण बाहेर जाणार आहोत. तर इकडे विक्रम मालिनीला बाहेर घेऊन जाण्याच्या गप्पा मारत असतो. मालिनी म्हणते अहो घरात स्वयंपाक राहिला आहे. तेव्हा विक्रम म्हणतो अगं नंदिनी आहे ना, घेईल सगळं सांभाळून. तेव्हा नंदिनी हसते आणि म्हणते बाबा तुम्ही किती रोमॅन्टिक आहात. आणि दोघेही नंदिनी दोघांनाही बाहेर जायला सांगते, मी सगळं सांभाळून घेईन. तेव्हा विक्रम म्हणतो मी असाच रोमॅन्टिक आहे नंदिनी, बघ आता तुझ्या सासूला खुश करण्यासाठी मी बाहेर घेऊन जात आहे आणि मला माहिती आहे तू घरामध्ये सगळं सांभाळून घेशील. तेव्हा इथे नंदिनी म्हणते तुम्ही जा बाहेर, बाकीचं राहिलेले कामे मी सगळे करून घेईल असं नंदिनी सांगते. तर इकडे काव्या पार्थला म्हणत असते की चला आपण जेवणासाठी बाहेर जाऊया. तेव्हा पार्थ म्हणतो तुमचं तुम्ही जा, माझं मी बघून घेईन. तेव्हा काव्या म्हणते असं का करता आहात देशमुख, आपल्याला जेवा जेवणासाठी जायचं आहे, तर दो सगळ्यांनी सोबत जेवलं तर पोट चांगलं भरतं. तेव्हा पार्थ म्हणतो माझं मी बघेन. काव्या म्हणते का असं तुम्हाला प्रत्येक वेळेस असं करायचं असतं, बघा तुमचं तुम्ही बघून घ्या, मला भूक लागली आहे, मी फक्त विचारलं, माझे बाबा म्हणतात की एकत्र जेवल्याने दोन घास जास्त जातात म्हणून मी विचारलं होतं, बाकी तुमची मर्जी, जेवायला येता आलं तर या, नाहीतर नका येऊ, माझं मी जाईल. आणि मग इकडे पार्थ म्हणतो तुम्हाला म्हणायलाच कुणी लावलं होतं, तुम्ही मला कशाला म्हटलात असं पार्थ इथं पार्थ आणखीन काव्याला चिडवत असतो. पार्थ म्हणतो माझं पोट आहे, मी बघून घेईन. तेव्हा काव्या म्हणते तुमचं पोट आहे ना, तुमच्या पोटात जेव्हा खड्डा पडेल ना तेव्हा तुम्ही जेवायला या, चूकच झाली तुम्हाला म्हणून. तेव्हा काव्या म्हण काव्या तिथून निघून जाते. इकडे विक्रम आणि मालिनी जायला निघतात. तेव्हा नंदिनीला सांगून जात असतात. नंदिनी मालिनी म्हणते बघून घे, इथे सगळं सांभाळून घे. तर नंदिनी म्हणते बाबा तुम्ही निश्चिंत होऊन जा. तेव्हा इथे तेव्हा विक्रम म्हणतो मी माझ्या मुलांना कधी जायला नको म्हणलं म्हणलं आहे, त्यांनीही जावं त्यांच्या बायकांना घेऊन बरोबर. तर इथे विक्रम आणि मालिनी दोघेही बाहेर जातात. इथे काव्या जेवणासाठी खाली आलेली असते. तेव्हा काव्याच्या मनात विचार चालू असतो, हे हसतं खेळतं कुटुंब जर आम्ही त्यांना सांगितलं तरी विस्कळीत होईल. तर काव्या नंदिनीला सांगण्याचा विचार करत असते डिवोर्सबद्दल. तेव्हा नं काव्या विचारच करत असते की ताईला सांगू का? तेव्हा ती म्हणते मला तुझ्या बरोबर बोलायचं आहे. नंदिनी म्हणते काय बोल ना. तर इथे काव्या त्याच्यासंगे बोलण्याचा प्रयत्न करत असते डिवोर्सबद्दल. तितक्यात पार्थ तिथे येतो. पार्थ म्हण तर नंदिनी म्हणते पार्थ तुम्ही आलात का, मी तुम्हालाच बोल काव्याला बोलवायला पाठवणार होते. तेव्हा इथे पार्थ म्हणतो कशाला कोणाला बोलवायला पाठवायचं, माझं मी येईल. तर इथे काव्याला खूपच राग येतो. तर नंदिनी विचारते की तुमचं भांडण झालं आहे का? दोघी दोघीही बरोबर म्हणता नाही. तर इकडे जीवा पण आलेला असतो. जीवाला पार्थ विचारतो की तुमचं भांडण झालेलं आहे का? तर काव्या इथे नंदिनी जीवा दोघीही म्हणतात की नाही. तर इथे नंदिनी जीवाला म्हणते भाजी झालेली आहे, कडे जायचं आणि बघायचं काय भाजी आहे. तर इकडे पिठलं आणि भाकरी केलेले असतात. तर नंदिनी आणि काव्या म्हणतात की पिठलं भाकरी आहे, तर इथे खायचं असलं तर खा, नसेल खायचं तर राहू उपाशी. आणि इथे जीवा आणि पार्थ म्हणतात की पिठलं भाकरी ह्याच्यात काय प्रोटीन आहे का? आम्हाला नाही आवडत, आम्ही नाही खाणार. तर दोघांचा बाहेरून जेवण मागण्याचा विचार ठरतो. तर दोघेही म्हणतात आम्हाला पिठलं भाकरी खायची नाही. तर इथे पार्थ आणि जीवा म्हणतात की आम्ही आता बाहेरून ऑर्डर करणार आहे. आणि मग इथे काव्या आणि नंदिनी, काव्या म्हणते I love पिठलं, अरे मला तर पिठलं म्हटलं की माझ्या तोंडाला पाणी येतं. आणि दोघेही जेवणासाठी पिठलं भाकरी टेबलवर घेऊन येतात. इकडे जीवा आणि पार्थ दोघेही डिस्कस करत असतात की काय घे आणायचं. तर पार्सल मागवणार असतात. तर इथे जीवा म्हणतो की कंदुरी, मटण, रोटी हे सगळं सांग दादा, पटकन ऑर्डर कर, असं दोघेही इथे डिस्कस करत असतात. खूप सारे पदार्थ इथे जीवाने पार्थला सांगितलेले असतात. तर इथे गडबड होते की पार्थ म्हणतो की अरे हे तर यायला पन्नास मिनटं बाकी आहे, ह्या तोपर्यंत आपल्याला खाऊन पिऊन बडीसोप चघळत बसतील, ह्या आपल्याला चिडवतील. आता मस्त नंदिनी आणि काव्याने टेबलवर जेवण आणलेलं असतं. दोघेही विचार करतात की आता काय करायचं. पार्थ आणि जीवा म्हणतो की यांच्या आपण दोघीच काहीतरी किचनमध्ये बनवू. आणि मग इथे नंदिनी आणि काव्या जेवणासाठी टेबलवर बसतात. आणि मग इथे दोघांना दोघांनाही दोघेही बसत नाही आणि दोघे ठरवतात की आता आपण किचनमध्ये जाऊन काहीतरी बनवणार आहे. तेव्हा इथे जीवा म्हणतो की तुम्हा तुमच्या बरोबर जेव बसून कोण जेवत नाही आहे आणि मग आता आम्ही बघा काय करतो आहेत, बरं आम्ही बनवलं ना मग म्हणू नका. मग इथे पार्थ सांगत असतो. तेव्हा काव्या म्हणते अगं ताई तू कशाला इकडे लक्ष देते, चल आपलं आपलं खाऊन घेऊया, त्यांचं त्यांना बघू दे, त्यांना खायचं असलं तर खातील, नसलं खायचं तर नाही. मग इकडे जीवा म्हणतो आता तुम्ही बघतच राहा. इकडे नंदिनी काव्या जेवायला बसतात आणि पिठलं भाकरी घेतात आणि दोघांवर हसत असतात. आणि मग दोघे मग इकडे नंदिनी आणि काव्या म्हणतात की करू दे त्यांना काय करायचं. इथे जीवा आणि पार्थ आता किचनमध्ये आलेले असतात. दोघं म्हणतात आता काय बनवायचं. दोघांचं नक्की होतं की आता आपण सँडविच बनवू. दोघेही तयारीला लागतात इथे. तर इथे जीवा म्हणतो की बघ आता त्या चकाचक बाईला दाखवतोच आता काय. आणि मग इकडे पार्थ पण म्हणतो अरे ती फिसकरलेली मांजर काही कमी नाही आहे, ती पण तशीच आहे. आणि मग दोघेही सँडविच बनवायला घेतात. इथे टमॅटो वगैरे कापायला घेतात, पण त्यांना किचनमध्ये असं काही घाईघाईमध्ये काही सापडत नाही. दोघंही इथे एकमेकांना ॲप्रॉन बांधत असतात आणि मस्त आनंदात सँडविच बनवायला लागतात. आणि मग म्हणतात आता बघाच कशी रेसिपी बनवतो ते. इथे जीवा म्हणतो की आता बघाच. आणि मग इकडे तितक्यात नंदिनी तिथे येते आणि म्हणते की मिथून काकांनी ब्रेडचे वडे करून खाल्लेले आहे. आता बघा, आता ब्रेड नसतं. दोघेही चिंतेत पडतात की आता काय करायचं. तर जीवा म्हणतो त्या चकाचक बाईची मदत घेऊ नको, नाही तर सगळं क्रेडिट तिला घेईल. मग आता दोघेही चिडतात. पार्थ म्हणतो अरे आधीच तुझ्या नादी लागून सगळा घोळ झाला. जीवा म्हणतो अरे तर काय. आणि मग दोघेही इथे परत दुसरी रेसिपी करा, मला काय माहीत होतो का? जीवा म्हणतो की आता घरामध्ये ब्रेड नाही आहे म्हणून. आणि मग अंडे दिसतात आणि अंडे उकडायला टाकतात आणि अंड्याची रेसिपी बनवत असतात. इथे या दोघी मोबाईल बघून मस्त छान जेवत असतात. आणि मग इकडे जीवा ते अंडे बॉईल करत असतो आणि आता अंडे बॉईल झालेले आहे आणि इथे डे इथे दोघीजणीही जेवण करत असतात. तो दोघींचे जेवण मस्तपैकी पिठलं भाकरीचा आस्वाद घेत त्या दोघी गप्पा मारत इथे मोबाईल बघत जेवत असतात. आणि मग आता आणि त्यांच्यावर हसत असतात की काय करत आहे. तितक्यात पार्थ का टॅमॅटो ते घेऊन टेबलवर येतो आणि मस्तपैकी मीठ टाकत त्यांना चिडवत असतो. आता बघा ह्याच्यावर असं मीठ टाकायचं आहे आणि बघा आता कशी रेसिपी होत आहे. तेव्हा नंदिनी म्हणते छान छान चालेल खा तुम्ही, असं नंदिनी बघतच असते. दोघेही ऐकत असतो. तितक्यात जीवा येतो आणि पार्थच्या कानात बोलतो की अरे जे अंडे बॉईल केले आहे ते सगळे नासलेले आहे. आता दोघांना धक्का बसतो, आता खायचं तरी काय, ऑर्डर पण नाही केली आणि घरात पण काही झालं नाही. तर इकडे नंदिनी आणि काव्या म्हणत असे वा किती मऊ मऊ भाकरी आणि किती छान पिठलं. आणि मग लगेच इथे जीवा आणि पार्थ दोघेही मस्तपैकी ते पिठल्याची हे घेतात आणि म्हणतात की राहू दे राहू दे, आता आम्हीही पिठलं भाकरीमध्ये खूप प्रे प्रोटीन आहे आणि आता आम्ही खाणार. आणि जीवा आणि पार्थ नंदिनी काव्यासमोर ते पिठलं भाकरी घेतात आणि खायला सुरुवात करतात. इतके आनंदाने खात असतात आणि ह्या दोघींनाही खळखळून त्यांच्यावर हसू येत असतं. आणि मग जेवण झाल्यावर इथे नंदिनी बेडरूममध्ये येते. आईचा फोन येतो. आई म्हणतात की जेवणं व्यवस्थित झाले का? तर इथे नंदिनी म्हणते हो खूप छान जेवणं झाले, तुमच्या मुलांनी खूप छान पिठलं भाकरी पोट भरून खाल्ली आहे. आणि इथं बेडवरून नंदिनीचं आणि जीवाचं भांडण होतं. तर इथे जीवा बोलत असतो की हा माझा बेड, माझी बेडरूम आणि प्रत्येक वेळेस तूच का बेडवर झोपायचं? आता मला नाही, मला खाली झोप येत नाही, खूप गारवा आहे, आता मी देखील वरती झोपणार आहे. तर नंदिनी म्हणते आता बस झालं हं, माझं मी हसेन, माझं मी काहीही करेन. इथे जीवा म्हणतो तू माझ्यावर हसत आहे ना, मला माहिती आहे. तेव्हा काव्या म्हण इथे नंदिनी म्हणते की तुम्हाला काय करायचं, माझं मी माझं मी बघेल, माझ मला काय करायचं आहे ते, तुम्ही मला बोलायचं काम नाही, असं इथे नंदिनी जीवाला सांगत असते. आणि मग इथे जीवा चिडतो आणि म्हणतो की असं का मग. आणि दोघेही एकमेकांबरोबर बोलून प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. इथे जीवा म्हणतो आता मी पण वरती झोपणार आणि दोघंजण एकमेकांबरोबर डिस्कस करतात. तेव्हा जीवा म्हणतो आपण दोघं मित्र तर होऊ शकतो ना, बेड आपण वाटून घेऊ शकतो ना. तेव्हा नंदिनी म्हणते ठीक आहे. आणि दोघे दोघांचं निर्णय ठरतो की आपण एकाच बेडवरती झोपूया. तेव्हा जीवा म्हणतो की हा माझ माझं बेडरूम आहे ना, तर माझा अधिकार जास्त आहे याच्यावरती, असं जीवा तिला सांगत असतो. आणि मग इथे मग जीवा म्हणतो, हे मी कधीही ऐकून घेणार नाही. आता मात्र मी खूप इतक्या दिवस तुझी मनमानी ऐकली आणि तुझं ऐकलं, आता नाही. आणि मग दोघेही दोघांचं भांड इथे चालू असतं. इकडं काव्याचं आणि पार्थचं देखील तेच असतं. तेव्हा काव्या म्हणते, माझी खाली झोपून खूप पाठ दुखत आहे, हे बघा देशमुख, आता मी बेडवर झोपणार आहे. तेव्हा पार्थ म्हणतो, बेडवर नाही, मी खाली झोपू शकत नाही, मी बेडवर झोपणार आहे. तेव्हा इथे दोघेही भांडत बेडवरून त्यांचे दोघांचे भांडणं सुरू होतात. इकडे जीवाचे आणि नंदिनी नंदिनीचीही बेडवर झोपण्यावरून भांडणं सुरू होतात. पण नंदिनी आणि जीवा एकमेकांबरोबर हा प्रश्न सोडवतात आणि मग त्यांचा प्रश्न सुटलेला असतो. काव्या आणि पार्थ देखील इकडे मैत्रीचा हात पुढे करून यांचाही एकमेकांचा प्रश्न सुटलेला असतो आणि त्यांचा निर्णय होतो की एका बेडवर झोपण्याचा. इकडे नंदिनी काव्या इकडे नंदिनी आणि जीवा एक एकाच बेडवर झोपलेले असतात. इकडे पार्थ आणि काव्याही एकाच बेडवर ते झोपलेले असतात. आता यांच्या संसाराला नवीन सुरुवात होणार आहे.